बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी महावितरणकडून तात्पुरत्या स्वरूपात स्वतंत्र आणि अधिकृत वीज कनेक्शन घ्यावं असं आवाहन दरवर्षी केलं जातं. Kolhapur शहरामध्ये जवळपास एक हजार ते बाराशे सार्वजनिक मंडळं आहेत, पण आत्तापर्यंत शहरातील केवळ एकतीस गणेशोत्सव मंडळांनी महावितरणकडून अधिकृतरित्या वीज जोडणी घेतली आहे. ज्या मंडळांनी अधिकृतरित्या वीज कनेक्शन घेतलेलं नाही त्यांच्यावर कारवाई करताना राजकीय दबाव असतो. शिवाय महावितरणकडं तितकं मनुष्यबळ सुद्धा नाही. त्यामुळं जवळपास सर्वच मंडळांनी महावितरणला ठेंगा दाखवलाय. कुणाच्या तरी घरातून किंवा कार्यालयातून मंडळासाठी परस्पर वीज कनेक्शन घेतलं जातं, पण सुरक्षेच्या दृष्टीनं हा प्रकार अत्यंत गंभीर आणि धोकादायक आहे. कायदे किंवा नियम हे मोडण्यासाठीच असतात असं मानणारा एक वर्ग असतो. गणेशोत्सवाच्या कालावधीत असे अनेक नियमबाह्य प्रकार पाहायला मिळतात. उदाहरणार्थ, बंदी असलेल्या डॉल्बी किंवा लेझर लाईटचा वापर, प्रमाणापेक्षा जास्त रस्ता अडवणं, मंडळांची धर्मादाय आयुक्तालयाकडे नोंदणी न करणं आणि आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे सार्वजनिक मंडळांनी महावितरणकडून अधिकृत आणि स्वतंत्र तात्पुरतं वीज कनेक्शन घ्यावं असा नियम आहे. दरवर्षी महावितरणकडून त्याबद्दल जाहिरात केली जाते, प्रबोधन केलं जातं. पण Kolhapur जिल्ह्यातील केवळ एकशे बारा मंडळांनी अशा प्रकारे अधिकृत वीज कनेक्शन घेतलंय. शहरातील केवळ एकतीस मंडळांनी महावितरणकडून स्वतंत्र आणि अधिकृत वीज जोडणी घेतली आहे. कायद्यानुसार महावितरणकडून तात्पुरत्या स्वरूपात अधिकृत वीज कनेक्शन घेणं मंडळांवर बंधनकारक आहे. त्यासाठी फार पैसे मोजावे लागतात असंही नाही. प्रति युनिट चार रुपये एकाहत्तर पैसे विजेचा दर आहे. विजेचा वापर कितीही झाला तरी तो दर तेवढाच राहतो. या उलट घरातील वीज वापर शंभर युनिटच्या वर गेला तर त्याचा स्लॅब बदलतो आणि प्रति युनिटचा दर दहा रुपयांच्या वर जातो. मंडळांना मात्र अधिकृत कनेक्शन घ्यावं यासाठी घरगुती वापराप्रमाणे वीज बिलाची आकारणी होते. तरीही मंडळांकडून अधिकृत वीज कनेक्शन घेण्याकडे कानाडोळा केला जातोय. मंडळांना तात्पुरतं वीज कनेक्शन घेण्यासाठी तीन ते सात हजार रुपयांपर्यंत अनामत रक्कम घेतली जाते. महावितरणकडून अधिकृत कनेक्शन घेतलं असेल तरच सुरक्षितता आणि कायदेशीर कवच मिळतं. शिवाय मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या सुरक्षेसाठी महावितरणकडून कायदेशीर वीज कनेक्शन घेणं कधीही योग्य असतं. पण दुर्दैवानं अनेक गणेशोत्सव मंडळं अधिकृत वीज जोडणी घेत नाहीत. त्याऐवजी एखाद्या घरातून किंवा दुकानातून, ऑफिसमधून वीज कनेक्शन घेतलं जातं. हा प्रकार धोकादायक आहे. दुर्दैवानं विजेचा दाब वाढला किंवा शॉर्ट सर्किटमुळे एखादी दुर्घटना घडली तर महावितरण कायदेशीररित्या त्याला जबाबदार असत नाही.
एकीकडं मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घ्यावी यासाठी महावितरण प्रयत्न करत असतं. त्यासाठी अधिकृत वीज जोडणी घेणाऱ्या मंडळांना विशेष प्रमाणपत्रही दिलं जातं. पण तरीही कुठं हा उपद्व्याप करायचा किंवा त्याला काय होतंय या भावनेतून बहुतांश मंडळं महावितरणकडून अधिकृत वीज जोडणी घेत नाहीत आणि जी मंडळं अधिकृतरित्या वीज जोडणी घेत नाहीत त्यांच्यावर महावितरणही फारशी काही कारवाई करत नाही. मनुष्यबळाचा अभाव, राजकीय दबाव आणि कशाला उगाच वाईटपणा यामुळं महावितरणसुद्धा फारसं लक्ष देत नाही.